बारामती लोकसभा मतदारसंघ तसंच कल्याण लोकसभा मतदारसंघाकडे संपूर्ण महाराष्ट्राचंच नाही तर संपूर्ण देशाचं लक्ष लागलं म्हटलं तरी हरकत नाही. कारण एकीकडे शरदचंद्र पवार यांची मुलगी सुप्रिया सुळे तर दुसरीकडे मुख्यमंत्र्यांचा मुलगा श्रीकांत एकनाथ शिंदे ज्या लोकसभा मतदारसंघात उभे राहणार आहेत, तिथेच आज उद्धव ठाकरे गटाच्या वैशाली राणे दरेकर यांना तिकीट दिल्यामुळे सगळ्यांच्या भुवया इकडे उंचवल्या आहेत. नेमका काय आहे प्रकार, उद्धव ठाकरेंनी नेमके वैशाली दरेकर यांनाच का दिलं असावं तिकीट, या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी विनायक कांगणे, आपण पाहत आहात आधार विश्लेषण. खरं तर कल्याण लोकसभा मतदारसंघ उद्धव ठाकरे अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे, कारण तिथे जरी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री स्वतः उभे नसले तरी त्यांचा पुत्र श्रीकांत शिंदे हा उभे असल्यामुळे उद्धव ठाकरेंसाठी ही जागा जिंकणं अत्यंत महत्त्वाचं होतं. त्यामुळे अनेक दिवसांपासून आदित्य ठाकरे असतील, सुषमा अंधारे असतील यासारख्या अनेक नेत्यांची चापसणी करण्यात आली. इतकंच नाही तर धर्मवीर आनंद दिघे यांचा पुतण्या यांना सुद्धा उमेदवारी देण्याच्या अनेक दिवस चर्चा चालल्या होत्या. मात्र इतकं असताना सुद्धा वैशाली दरेकर यांचं नाव आज जाहीर करण्यामागे नेमकी उद्धव ठाकरेंची काय रणनीती असू शकते, यातील आपण काही मुद्द्यांवर जर आपण फोकस टाकला तर आपल्या लक्षात येईल की या 6 मुद्द्यांवर वैशाली दरेकर ह्या कल्याण लोकसभा मतदारसंघातून जिंकून येऊ शकता. नेमकी कोणती आहे ही महत्त्वाची मुद्दे, त्यापूर्वी वैशाली दरेकर नेमक्या कोण आहेत या मुद्द्यावर यांची थोडीशी आपण माहिती घेऊया. त्यानंतर या 6 मुद्द्यांवर जाऊ, ज्या मुद्द्यांवर उद्धव ठाकरे यांनी भर दिला असावा आणि आपला उमेदवार जिंकू शकतो अशी शक्यता आहे. त्यापूर्वी वैशाली राणे दरेकर नेमक्या कोण आहेत त्यांची आपण थोडक्यात माहिती घेऊया. वैशाली दरेकर यांचा जन्मच खरं म्हटलं तर डोंबिवली शहरामध्ये झाला आहे, त्यामुळे डोंबिवलीची कन्या अशी त्यांची ओळख आहे आणि तब्बल 30 वर्ष त्यांचा राजकारणातला प्रवास आहे. अनेक त्यांनी पदे या राजकारणामध्ये भूषवले आहेत. खरं तर त्या मूळ शिवसैनिकच आहेत, या बाळासाहेब ठाकरेंच्या खरं तर शिवसैनिक होत्या आणि त्यानंतर काही वर्ष ते मनसेमध्ये गेले होते आणि पुन्हा आपल्या मूळ घरी त्या जाऊन आता पुन्हा एकदा लोकसभेच्या निवडणूक लढवत आहेत. असा 30 वर्षांचा अनुभव असलेल्या वैशाली दरेकर हे अत्यंत आक्रमक आहेत. अनेक आंदोलनामध्ये यांचा चेहरा आपल्याला पाहायला मिळाला असेल, अनेक निवडणुका सुद्धा त्यांनी लढवल्या आहेत. ही झाली वैशाली दरेकर यांची थोडक्यात ओळख. आणि आता पुढील जे 6 महत्त्वाचे मुद्दे आहेत की जे उद्धव ठाकरेंना वाटतात की यामुळे आपला उमेदवार वैशाली दरेकर या कल्याण लोकसभा मतदारसंघातून जिंकून येऊ शकतात, त्यातला हा पहिला महत्त्वाचा मुद्दा.
वैशाली दरेकर यांच्या बाबतीतला पहिला मुद्दा जर आपण घेतला तर त्या MA झालेल्या आहेत, उच्च शिक्षित आहेत आणि एक महिला उमेदवार आहेत. विशेष म्हणजे त्यांना कोणतंही राजकीय घराणेशाहीचं बॅकग्राऊंड नाही, त्यामुळे घराणेशाहीचा लेबल वैशाली दरेकर यांच्यावर लागू शकत नाहीत. आणि त्या डोंबिवली शहरातच असलेल्या तब्बल 30 वर्ष यांचं इथं वास्तव्य आहेत. अनेक पक्षातील छोटे मोठे तळागाळाचे कार्यकर्ते असतील आणि अनेक नागरिकांशी यांचा 30 वर्षांपासून अत्यंत जवळचा संबंध आहे. हा अत्यंत महत्त्वाचा पहिला मुद्दा उद्धव ठाकरे यांनी घेरला असावा. त्यानंतरचा दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा जर आपण घेतला तर 1995 पासून या राजकारणामध्ये आणि समाजसेवेमध्ये आहेत. तब्बल 30 वर्षांचा यांना प्रदीर्घ अनुभव आहे, उच्च शिक्षित आहेत आणि त्यांनी यापूर्वी जी राजकीय पदं भूषवली आहेत त्याकडे जर आपण एक नजर टाकली तर इसवी सन 2000 ते 2005 साली या बाळासाहेबांच्या शिवसेनेमधूनच नगरसेवक, डोंबिवली शहरातून नगरसेवक म्हणून या निवडून आलेल्या आहेत. म्हणजे त्यांना नगरसेवक पदाचा अनुभव आहे. त्यानंतर दुसऱ्यांदा 2010 ते 2015 महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून ह्या पुन्हा दुसऱ्यांदा नगरसेवक म्हणून निवडून आले आहेत. त्यामुळे राजकारणातील त्यांना अत्यंत चांगला अनुभव आहे. त्यानंतरचा मुद्दा, त्या ज्या वेळेला त्या मनसेकडून निवडून आल्या होत्या त्यावेळेला त्यांनी 2010 आणि 2011 साली KDMCच्या महिला बाल विकास विभागाच्या त्या अध्यक्षा म्हणून त्यांनी काम बघितले. त्यानंतर 2014 ते 15 2014 ते 15 खरं तर त्या महिला बाल विकास त्यांनी बघितला आहे. त्यानंतर 2010 ते 11 मध्ये त्या विरोधी पक्षनेता म्हणून KDMC मध्ये त्यांनी काम बघितलं आहे. इतक्या अत्यंत महत्त्वाची पदं त्यांनी भूषवली आहेत. त्यामुळे राजकारणातली त्यांची मॅच्युरिटी एक चांगल्या प्रकारची आहेत असं म्हणता येईल. त्यानंतरचा तिसरा आणि अत्यंत महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्या वेळेला त्या मनसेमध्ये होत्या आणि मनसे 2009ला ज्या वेळेला अत्यंत महाराष्ट्रामध्ये जोमाने काम करत होती, प्रसिद्धी झोतात आली होती, त्यावेळेला सुद्धा त्यांनी कल्याण लोकसभेची निवडणूक मनसेकडून त्यांनी लढवली होती आणि त्यावेळेला तब्बल त्यांना 1,09,000 पेक्षा जास्त मतं त्यांनी मिळवली होती. त्यामुळे डोंबिवलीकर आणि कल्याणमधील मतदारांना वैशाली दरेकर हा चेहरा अगोदरच माहिती आहे. त्यांना 1 लाखांपेक्षा जास्त मतं मिळाली होती. ही खरं तर जमेची बाजू आहे. त्यांनी 2009ला ही निवडणूक लढवली होती. त्यानंतर अनेक वर्ष उलटली आहेत. त्यानंतर त्यांचा कार्यकर्त्यांचा संपर्क सुद्धा अत्यंत दांडगा झाला आहे. हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा उद्धव ठाकरे यांनी नक्कीच विचारात घेतला असावा.
त्यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा जर असेल तर कल्याण लोकसभेमध्ये डॉक्टर श्रीकांत शिंदे हे 2 वेळेला खासदार झालेत, मात्र ते शिवसेनेच्या ज्यावेळेला बाळासाहेब ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील यांच्या नेतृत्वामध्ये त्यांनी 2 वेळेला खासदारकी बसवली आहे. त्यामुळे ही मतं खरी शिवसेनेचीच मतं आहेत हे विसरून आपल्याला चालणार नाही. आणि यावेळेला विशेष म्हणजे भाजपने या जागेवर दावा केला आहे, त्यामुळे जर ही जागा भाजपला मिळाली नाही तर त्यांचा अंतर्गत कलहाचा फायदा छुपं मतदान वैशाली दरेकर यांना होऊ शकतं, कारण त्या स्थानिक आहेत, त्यांचे संपूर्ण भाजप असतील आणि सर्वांशी त्यांचे अत्यंत जवळचे संबंध आहेत. त्यामुळे जर भाजपला ही जागा मिळाली नाही तर याचा फायदा नक्कीच वैशाली दरेकर म्हणजेच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला होऊ शकतो. हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा सुद्धा उद्धव ठाकरेंच्या लक्षात आला असेल. कल्याण लोकसभा तब्बल 2 दशकांपासून शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. तिथे मोठ्या प्रमाणात शिवसैनिकांचं मतदान केलं जातं. बाळासाहेब ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील आणि धनुष्यबाण याला बघून खरं तर मतदान केलं जातं. यावेळेला जरी धनुष्यबाण चिन्ह त्यांच्याकडे नसतं तरी जे खऱ्या अर्थाने जे शिवसैनिक आहेत, ज्यांना मुंबईमध्ये शिवसेना हवी आहे असे ज्यांना वाटत असेल ते बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरेंच्या सेनेलाच कदाचित मतदान करतील. आणि ग्रामीण भागांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर मतदान होतं. खरं तर मनसेचे जे ग्रामीणचे, कल्याण ग्रामीणचे जे आमदार आहेत राजूदादा पाटील, या वैशाली दरेकरांशी सुद्धा यांचे अत्यंत चांगले संबंध आहेत, कारण एकेकाळी त्या सुद्धा मनसेमध्ये होता. त्यामुळे छुपा पाठिंबा त्यांच्याकडून कदाचित मिळाला किंवा मनसेची ज्या पद्धतीने भाजपसोबत येण्याची चर्चा सुरू आहे ते जर झालं नाही तर कदाचित मनसेचं सुद्धा जास्तीत जास्त मतदान वैशाली दरेकर यांना मिळू शकतं. आणि ग्रामीण भागामध्ये, विशेषतः ग्रामीण भागामध्ये शिवसेनेचे अनेक मतदार आहेत जे फक्त आणि फक्त बाळासाहेबांना मानणारे आहेत, असं मतदान सुद्धा वैशाली दरेकरांना मिळू शकतं. आणि इथे एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि भाजपमध्ये जो वाद आहे त्याचा फायदा घेत नक्कीच उद्धव ठाकरेंच्या वैशाली दरेकर या जिंकून येण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे. या 6 मुद्द्यांनाच लक्षात घेऊन उद्धव ठाकरे यांनी वैशाली दरेकर यांना तिकीट दिलं असावं. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी वैशाली दरेकरांची ज्या पद्धतीने निवड केलेली आहे त्याला नागरिकांकडून चांगला प्रतिसाद मिळणार का, याबद्दल आपल्याला काय वाटतं आपलं मत कॉमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढील भागात, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.